चिक्कू बघा केवढे लागले चिक्कू. आता ना काढूया. लास्ट टाइम स्त्री होता ते स्त्रीनं काढलेला, आता मीच काढणार आहे. आता बघा वरती वरती आहे तो, पक्षी खाऊन टाकायला लागले. बघा पक्षी अर्धे अर्धे खाऊन टाकायला लागले. चिव चिव बघा आमची चिव. से हाय. काय घालतोय तू? हे बघ चिव, खाऊ काढूया ये. किती गार गार हवा सुटली बघा मस्तपैकी. परड्यात आलं ना संध्याकाळच्या वेळेला खूप भारी वाटतं. नारळाची झाडं बघा आमची, गार गार हवा सुटली छानपैकी. लास्ट टाइम ह्याला केळी पण लागल्या होत्या ना, तुम्हाला दाखवलं होतं केळीचा घड. आता नाही लागला अजून, साय म्हणजे साईडच्या झाडाला लागला होता. ओ नारळ तिकडे लागलेत पण अजून लहान आहेत ते, छोटे छोटे. ओ काय बाळ, गुड इव्हनिंग. आता वाजलेले संध्याकाळचे, चहा वगैरे पिऊन आलोय, जवळजवळ चार सव्वा चार झालेत आणि गार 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 हवा सुटली हो का मस्त. आंब्याचे झाड बघा, एकही आंबा लागलेला नाही. दोन तीन वर्ष झाली एकही आंबा लागलेला नाही. कधी लागला होता? आमच्या दीदीच्या लग्नात लागला होता. <laughs> दीदीचं ज्या दिवशी लग्न झालं त्या वर्षी लागला होता, त्याच्यावरती अजून एक पण आंबा लागला नाही त्या झाडाला. बाकी आता चिक्कू बघू आता किती सापडतात, काढूया चिक्कू. आणि फणसाचं झाड बघा आमचं एवढं मोठं झालं. काय लावलं नव्हतं, बिया खाऊन फणस खाऊन बिया टाकलेलं ते उगवलंय, म्हणून मग मम्मीने तसंच ठेवलंय ते, राहू देत आपल्या परड्यात असावं म्हणून. मी से हाय से हाय हाय हाय. चिव म्हणते आता मम्मा तिथं वरती चढ, स्त्री जसा चढला होता ना तसं वरती चढ आणि खाऊ काढ म्हणते ती, चिक्कू काढ म्हणते. आता मी चढणार आहे वरती, कारण स्त्री तर नाही आहे, आता मला चढावं लागेल. बघू काठी काठीने वाढायला ठीक आहे, पण ते ना खराब होतात पिकल्यावरती, त्याला जर मार बसला ना तर मग ते व्यवस्थित पिकत नाहीत. मग बघू आता चढूनच काढायला लागेल. एवढी काय हाईट नाहीये, छोटेसच आहे, त्यामुळे आता मीच काढणार आहे. जीव काय झालं बाळा? खिसा खिसा नाहीये त्याला. आणि हे बघा चिक्कू बघा वरती, आता मी वरती चढली आहे. चिक्कू आता वरती भरपूर आहेत, आता वरचे सगळे चिक्कू काढूया. स्त्री होता लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं, तर स्त्रीने सगळे काढले होते. आता दे मम्मी पोतच दे.
म्हणून सांगा बादली देते तिच्याकडे.
आता मी काय करणार आहे, या पोत्यात सगळे साठवणार आहे, कारण खाली अडचण आहे, टाकून उगाच फुटण्यापेक्षा ना भरून भरून मग मम्मीकडे देते.
तुम्ही असं काही करता का? झाडावर वगैरे चढता का? कोण कोण चढतं झाडावर नक्की सांगा, कारण मला लहानपणापासून सवय. आता मध्ये जरी म्हणजे सात आठ वर्ष झाले आता मी काही <laughs> झाडावर वगैरे चढले नव्हते. खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर आज चढली. चिऊला माझ्या काहीतरी अजब नवीन दिसायला लागलं की मम्मी कुठे चढली म्हणून, आणि ती म्हणते खाऊ काढ खाऊ काढ म्हणून. खाली बघा, दिसते काय चिऊ? तिकडे खाली आहे चिऊ, दिसणार पण नाही तुम्हाला. चला मग काढूया आधी चिकू, जेवढे मिळतील तेवढे सावकाश. कारण अडचण पण आहे बघा, ते भिंत आहे, मी त्या भिंतीवर चढून बसली आहे. एक तर तोडला. जनावर बघा कशी ओरडायला लागली. लास्ट टाइम मी तुम्हाला बोलली होती की आमच्याकडे दोन प्रकारचे आहेत चिक्कू. तर हे बघा उभे आणि गोल. तर हे झाड जे आहे ना उभ्या चिक्कूचं, आणि किती मोठे चिक्कू होतात बघा याचे. पिकल्यानंतर इतका गोड चिक्कू आहे ना, खूप मस्त चिक्कू आहे हा. बघा मस्त आहे ना, खूप भारी वाटायला लागलं आता. खूप दिवसातून मी असं काय तर करते ना, मस्त मजा वाटायला लागली मला. चिऊला पण बघेल माझी चिऊ पण, मम्मी काय करते म्हणणार. बघा किती लागलेत बघा. आता हे छोटे छोटे काढायचे नाही आहेत, हा मोठा आहे. जेवढे मोठे आहेत आता तेवढेच काढूया. बघा खूप सारे आहेत ना. चिक्कू कुणाला कुणाला आवडतात सांगा कमेंट करून. चिक कसा करतोय बघा, फ्रेश फ्रेश चिक्कू. सापडतात त्या खाली देते चिऊला खायला. ओ चिऊ हे घे बघ खाऊ पिकलेला. बघा एकेका फांदीला किती किती लागलेत घरचे चिकू, कसलं भारी वाटतंय ना. बघा कसे पक्ष्यांनी कसे खाल्लेत बघा, अर्धे अर्धवट. भरपूर सारे खाऊन उगाच वेस्ट झालेत, म्हणजे खाऊन अर्धे अर्धे टाकून दिलेत. आता जेवढे मिळतील तेवढे काढूया. चिव बघा चिव तिथे बसून चिक्कू खाते, म्हणते हळूहळू मम्मा हळूहळू पडशील. मस्त वाटायला लागले ना वरच्यावर आणि गार हवेला, आणि असं मस्त इथं बसून फळं काढायला लागली ना चिक्कू की खूप भारी वाटायला लागले. चिक्कू भरपूर आहेत आणि काढायला पण मजा यायला लागली बघा. मी आता एवढे काढले काढले. पक्षांनी कसे खाल्ले बघा बघा, भरपूर सारे ना असे खाऊन खाऊन टाकले. आता त्याला मुंग्या जमले ते बघा. जनावर कशी आरडायला लागली, भूक लागली जनावरांना. बघा चढले बरं झालं, नाही तर ना उन्हा विनाकारण वेस्ट झाले असते बघा.
ती सापडले बघा पिकलेले, दोन तीन खाली दिले चिवला खायला. आता पिकलंय, मऊ मऊ झाले बघा. झाडावरचं पिकलेलं फळ ना खाली पिकवून खाण्यापेक्षा झाडावरचं जे पिकलेलं ओरिजिनल फळ असतं ते खूप गोड लागतं, मस्त. बघा. हे बघा पिकलेला चिक्कू मी दाखवते तुम्हाला. झाडावरचा काढलाय मी आत्ताच जस्ट. खूप हे चिक्कू आहेत ना, हे लांबट उभे, ते खूप गोड आहेत. मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं, खूप गोड आहेत, खूप भारी आहेत. कोणाला कोणाला चिक्कू आवडतो, पण झाडावरची पिकलेली फळं खायला कोणाला कोणाला आवडतात. एक्सपिरियन्स खूप भारी, मस्त आहे. चिऊ काय करते? या सगळ्यांनी चिक्कू खायला या. ओ येऊ चिऊ म्हणते ये आता खाली. इथे थोडस जपून काढायला पाहिजे बघा. झाले आता, ह्या तर फांदीचे झाले सगळे, इथल्या फांदीचे या झाले काढून. आता पुढे जाऊया आपण. आयडिया <laughs> श्रीनं लास्ट टाइम आता केला होता. आता थोडेसे खाली काढून दिले कारण ओझं झालं, पण मला पुढं सरकवता येईना. त्याला काय अवघड नाहीये, पण हे बघा इथं ना अडचण आहे, त्यामुळे हे फांद्या सगळ्या आडव्या आडव्या गेल्यात आणि इथं बाजूला पत्रा आहे, भरपूर दिवसापासूनचा आहे, त्यामुळे का नाही थोडा रिस्क नको, पाय ठेवला तर तुटू पण शकतो, म्हणून मग तिकडे जाऊन नाही चालणार, त्यामुळे इकडची इकडेच काढायला लागेल, त्यामुळे थोडंसं सांभाळून काढायला लागेल. मग इथे फांद्या नाही बघा, पायात पायात आहेत, त्याच्यामुळे जरा अवघड व्हायला लागले मला.
साईज दाखवते तुम्हाला.
बघा साईज बघा किती मोठा आहे. हा उभा चिकू एवढा मोठा होतो बघा, दाखवते बघा. एवढे भरून काढले, आता हे खाली देते, नाहीतर मग ओझं झालं तर मग मला परत घेऊन जायला अवघड होईल. आता खाली पार्सल करते एवढं आणि मग परत आणि राहिलेले बघा. आता थोडेसे इकडच्या साईडचे तेवढे आहेत, ते गोल गोलवाले आहेत ना, आता ते वाले आहेत, तर आता ते काढूया. हे पण आहेत, आता ते जेवढे येतील हाताला तेवढेच काढायला लागणार. तर काठी बघू आता, खाली सगळी अडचण आहे, जर पाडले तर फुटणार ते, बघूया. त्यामुळे छान हवा सुटली बघा.
दिसतायत किती मोठे आहेत बघा, भारी आहेत. साईज बघितला ना तुम्ही किती मोठा आहे, खूप मोठा साईज आहे. आणि तुम्हाला चांगला कसा ओळखायचा माहिती आहे, ह्याच्यावरती जे आवरण असतं ना ते जर प्लेन असेल तर तो चिक्कू गोड असतो, खरखरीत असतंय असेल ना तो थोडासा सपक असतो. तरी बघा ह्याचं आवरण आहे ना, वरचं जे साल आहे ना ते सगळं प्लेन आहे, गुळगुळीत, असं ओळखायचा. आता बघा इकडचे एवढे काढले, हे थोडेसे इझी आहे काढायला. हळू घे,
सोड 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 बाबा.
इकडून घ्यायची होतीस.
भरलेले आहे.
होय एवढे काढले, आता हे देते खाली. ओ बांधली वरून.
बादली पहिला देखील.
होय सोडू. ते आता फायनली एक साईडचे तरी चिकू इकडचे पत्र्यावरचे जे होते ना ते सगळे काढून झाले. आता आजच्या पुरती बास. आता सगळे, कारण जर सगळे काढले ना सगळे एकत्र पिकतील आणि मग खायला कोणी नाहीये <laughs> पिकले तर सगळे, त्यामुळे मग आता ते ठेवूया. दीदी वगैरे बाकीचे सगळे आले ना की मग परत काढूया ते. आता हे भरपूर झाले, कारण चिक्कू एकदा पिकायला सुरुवात झाली की सगळे एकदम पिकतात, जसे केळी पिकतात तशी, त्यामुळे सगळे काही एकदम काढण्यात काही अर्थ नाही. कारण मोठे पण झालेत, जरा हात लावला की तुटायला लागले, म्हणजे पिकायच्याच मार्गावरती आहेत. आणि काही काही तर पिकलेले पण आहेत, मी दाखवले तुम्हाला. त्यामुळे ना सगळेच काही काढायला नको. आता झाले बस. झाडावरती चढण्याची एक कला असते, कसं चढायचं, कुठे पाय ठेवायचा, कसा ठेवायचा ते पण माहिती असलं पाहिजेत, नाहीतर तसं बघायला गेलं तर खूप रिस्की पण आहे. मी लहानपणापासून चढत होते झाडावरती, त्यामुळे थोडा मला एक्सपिरियन्स आहे. पण आता भरपूर दिवस गॅप पडला होता, जवळजवळ दहा वर्षानंतर मी आता आज चढली झाडावरती, पण काही भीती वगैरे वाटली नाही. आणि चिऊ बघा खालून कंटिन्यू आवाज देतीये, मम्मा हळू हळू हळू. आणि आता ती कंटाळली आणि म्हणते की आता खाली ये. ओ ओ आले पिल्लू. तर आता झालं, चला आता झाले, आता आपण खाली जाऊया. चिऊ पण बोलवायला लागली. आता खाली उतरतानाच काय तुम्हाला दाखवत नाही कारण रिस्की आहे थोडंसं. हे बघा दाखवते मी तुम्हाला. इथून आता मला या अडचणीतून पाय ठेवून खाली जायचं आहे, त्यामुळे ते व्हिडिओ आता मोबाईल खिशात ठेवते आणि खाली जाते. आणि किती काढले ते तुम्हाला खाली जाऊनच दाखवते. चला मग आता डायरेक्ट खाली जाऊन भेटूया.